नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट होतील असे कैरीचे चार पदार्थ. यामुळे जेवणाची लज्जत तर वाढेलच, शिवाय आपल्या जिभेला चव देखील येईल. यामध्ये आज आपण करणार आहोत कैरीचा तक्कू, अगदी मिनिटभरात होईल असं झटपट कैरीचं लोणचं, चटपटीत चवीची कैरीची चटणी आणि महिनाभर साठवू शकाल असा कैरीचा मेथांबा. सर्व पदार्थ अप्रतिम आहेत. चला तर मग सुरुवात करूया. मेथांबा करण्यासाठी इथं मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. बघा, कैरी अगदी फ्रेश आहे. हाताने अशी दाबून बघायची, अगदी कडक असली पाहिजे. कैरी काढून खूप जास्त दिवस झालेले नाही पाहिजेत. कैरी मी आधी स्वच्छ धुवून घेतली, नंतर ती कपड्याने पुसून घेतलेली आहे. इथं मी तोतापुरी कैरी घेतली आहे. तुमच्याकडे जी कैरी उपलब्ध असेल ती घेतली तरीही चालेल, पण कैरी ताजी असावी. आता आपण या कैरीचा साल काढून घेऊया. अशा पद्धतीने संपूर्ण कैरीचा साल काढून घ्यायचा आहे. तुम्हाला सालासहित मेथांबा आवडत असेल तर तशी चिरून घेतली तरीही चालेल. बघा, मी संपूर्ण कैरीचं अशा पद्धतीने साल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही कैरी चिरून घ्यायची आहे. आधी आपण कैरीचे असे उभे भाग करून घेऊया. तुम्हाला कैरीचा मेथांबा करण्यासाठी कैरीच्या फोडी चौकोनी हव्या असतील किंवा जशा लांबट हव्या असतील त्यानुसार तुम्ही कैरी चिरून घ्या. कैरीचा एक काप घ्यायचा आहे आणि मग त्याचे असे मध्ये दोन तुकडे करायचे आणि त्यानंतर आपण अशी कैरी उभी चिरून घेणार आहोत. इथं मी उभे काप करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी तुकडे केले तरीही चालतील. आणि बघा, मी एवढी जाडी ठेवलेली आहे, यापेक्षा पातळ चिरायची नाहीये, नाहीतर मग कैरीचे तुकडे न राहतात ती कैरी पूर्णपणे विरघळली जाईल. बघा, मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत आणि इतकी जाडी ठेवलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळी कैरी चिरून घेऊया. आपण घेतलेली कैरी सगळी चिरून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बरोबर एक कप होतील इतक्या फोडी तयार झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. मेथांबा करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे. यामध्ये आपण एक टीस्पून राई घालायची आहे आणि राई छान फुलू द्या. राई फुलून आली की यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून मेथीदाणे घालायचे आहेत. यानंतर दोन सुकलेल्या लाल मिरच्या मी असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि यानंतर आपण पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि थोडा वेळ आपण ही सगळी साहित्य परतून घेऊया. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर हिंग करपून जाईल. आणि आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया. हळद आत्ताच घालूया. हळद यामध्ये मिक्स करून घेऊया आणि लगेचच यामध्ये कैरीच्या फोडी घालूया, म्हणजे हळद करपली जाणार नाही. आता आपण या कैरीच्या फोडी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटं छान परतून घेऊया. कैरीच्या फोडी फोडणीमध्ये मिक्स करून झाल्या की चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे कैरीच्या फोडी लवकर शिजून मऊ होतील.
आता आपण पुन्हा ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. तीन चार मिनिटं मी लो टू मीडियम फ्लेमवर या फोडी परतून घेतल्यानंतर पाहिलं तर त्या पूर्णपणे शिजलेल्या नाही आहेत. बघा, अजून त्या चमच्याला कडकच लागत आहेत. म्हणून आपण काय करायचं, पुन्हा एक वेळ मिक्स करून घ्यायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे वाफेवर त्या छान शिजल्या जातील. दोन तीन मिनिटांनी झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता कैरीच्या फोडी आधीपेक्षा मऊ झालेल्या आहेत. हलक्या हाताने एक वेळ ढवळून घेऊया, सारखं सारखं ढवळायची नाही आहेत, कारण मग कैरीच्या फोडी कुस्करल्या जातील. बघा, इतपतच कैरीच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत, यापेक्षा अजिबात जास्त शिजवायच्या नाही आहेत, नाहीतर मग कैरीच्या फोडी अख्ख्या न राहता त्या त्यामध्ये विरघळून जातील. आता आपण यामध्ये एक टीस्पून घरगुती लाल तिखट घालूया. तुम्ही काश्मीरी मिरची पावडर घातली तरीही चालेल. आणि यानंतर आपण पाव कप बारीक चिरलेला गूळ घालणार आहोत. आता इथं मी घेतलेली कैरी तोतापुरी होती, ती कमी आंबट असते, म्हणून मी एक कप कैरीच्या फोडीसाठी पाव कप गूळ वापरलेला आहे. पण तुम्ही घेतलेली कैरी जर आंबट असेल तर अर्धा कप गूळ घ्यावा लागेल. आता ही सगळी साहित्य आपण हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मेथांबा जास्त दिवस टिकवायचा असेल तर यामध्ये पाणी न घालता फक्त गुळाच्या पाकामध्ये कैरीच्या फोडी शिजवून घेऊन तुम्ही मेथांबा जास्त दिवस हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. पण यामध्ये मी दोन टेबलस्पून पाणी घालणार आहे. खूप जास्त पाणी घालायचं गरज नाही आहे, कारण आधीच कैरीच्या फोडी शिजलेल्या आहेत. जर कैरीच्या फोडी शिजल्या नसतील तर तुम्ही अजून थोडं पाण्याचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. यामध्ये पाणी घातलं म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो आणि गुळाचा पाक तयार होतो. आपल्याला गुळाच्या पाकामध्ये ही कैरी लो फ्लेमवर तीन चार मिनिटं अजून शिजवून घ्यायची आहे, म्हणजे कैरीच्या आतपर्यंत गुळाचा पाक मुरला जाईल आणि मग मेथांब्याची अजूनच छान चव वाढेल. आता आपण एक वेळ मिक्स करून घेऊया आणि लो फ्लेमवर तीन चार मिनिटं हा मेथांबा शिजवून घेऊया. तीन चार मिनिटं लो फ्लेमवर मेथांबा शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता गुळाचा मस्त पाक तयार झालेला आहे. कैरी पण अगदी शिजून मस्त ट्रान्सपरंट झालेली आहे. आता आपला मेथांबा तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त चमकदार असा गुळाचा पाक दिसतोय आणि मेथांबाही दिसायला सुरेख दिसतोय, पाहता क्षणी खावा वाटतोय. आता आपण गॅस बंद करूया आणि मेथांबा सर्व करूया. तयार मेथांबा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला मेथांबा किती छान झालेला आहे. या मेथांब्यासोबत तुम्ही चपाती, भाकरी, वरण भात काहीही खाऊ शकता, जिभेची नक्कीच चव वाढेल. तयार मेथांबा पूर्णपणे गार करून घ्यायचा आणि त्यानंतरच हवाबंद डब्यात भरून तुम्ही हा मेथांबा महिनाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. यानंतर आपण मिनिटभरात होईल असं कैरीचं झटपट लोणचं पाहूया. त्यासाठी इथं मी एक कैरी चिरून घेतलेली आहे. बघा, मी कैरीच्या अशा लहान लहान फोडी करून घेतलेल्या आहेत आणि कैरी आपल्याला अगदी ताजी घ्यायची आहे. मी अशा लहान फोडी करून घेतल्या. तुम्हाला जशी कैरी चिरून आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. कैरी मी आधी स्वच्छ धुवून घेतली, नंतर सालं काढून घेतली आणि त्यानंतर अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आपल्याला ताजं लोणचं हवं आहे, एका वेळेला लागेल एवढीच मी कैरी चिरून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आहे, पाव टीस्पून तिखट घालायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि यानंतर आपण चमचाभर कच्चं तेल घालायचं आहे. तेल गरम केलेलं नाही आहे, जे आपण फोडणीला साधं वापरतो तेच तेल घातलेलं आहे. आता फक्त आपल्याला ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळी साहित्य मिक्स करून झाली म्हणजे आपलं झटपट अप्रतिम चवीचं कैरीचं लोणचं तयार आहे. बघा, आपले सगळी साहित्य मिक्स झालेत आणि मस्त असं लोणचं तयार झालेलं आहे. ताजं लोणचं चवीला अप्रतिम लागतं. कैरीचा सीझन असेपर्यंत आपण हे दररोज कैरीचं लोणचं करून खाऊ शकतो. यानंतर करूया जिभेची चव वाढवणारी कैरीची चटणी.
कैरीची चटणी करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. बघा, बरोबर एक कप होईल इतकं मी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यानंतर आपण यामध्ये कैरी घालणार आहोत. इथं मी एक मध्यम आकाराची ताजी कैरी घेतलेली आहे आणि कैरी आधी स्वच्छ धुवून घेतली, नंतर सालं काढून घेतली आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. चटणी जशी तुम्हाला आंबट किंवा कमी आंबट आवडत असेल त्यानुसार तुम्ही कैरीचं प्रमाण घालू शकता. आता आपण यामध्ये एक इंच आल्याचे तुकडे घालूया. यानंतर दहा ते बारा मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत.
इथं मी चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे कारण आपल्याला कैरीच्या चवीची चटणी करायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून याची चटणी तयार करून घेणार आहोत. यामध्ये मी अजिबात पाणी घालणार नाहीये. मला थोडीशी जाडसरच चटणी हवी आहे. पाणी न घालता चटणी वाटली म्हणजे ती जास्त दिवस टिकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर चटणी तुम्हाला सैलसर हवी असेल तर थोडंसं पाणी घालून चटणी वाटून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी अजिबात पाणी न घालता अशी चटणी वाटून घेतलेली आहे. चटणी ना जास्ती बारीक आहे ना जास्ती जाडसर आहे. पाणी न घालता वाटलेली चटणी तुम्ही एखाद्या डब्यात भरून फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवसांसाठी ठेवू शकता, ती आरामात टिकते. अशाच पद्धतीने कैरीची चटणी तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
यानंतर आपण कैरीचा तक्कू कसा करायचा ते पाहूया. कैरीचा तक्कू करण्यासाठी इथं मी एक कैरी घेतलेली आहे. बघा, अगदी मोठा आंबा नाही आहे किंवा अगदी लहान देखील नाही आहे, मध्यम आकाराची कैरी आहे आणि अगदी ताजी कैरी आहे. कैरीचा रंग जरी तुम्हाला वरून लालसर दिसत असेल तरी ही कैरी कोवळी आहे. तुम्ही पाहू शकता आतून ती अजिबात पिवळसर झालेली नाही आहे, अगदी पांढरा रंग आहे. कैरीचा आपण देठ काढून टाकायचा आहे. कैरी मी आधी स्वच्छ धुवून घेतली होती आणि आता आपल्याला कैरीचं साल काढून घ्यायचं आहे. तुम्ही सालासकट वापरली तरीही चालेल. आता इथं मी रायवळ आंब्याची कैरी वापरलेली आहे. तुमच्याकडे जी कैरी उपलब्ध असेल तिचा तुम्ही कैरीचा तक्कू करू शकता. तोतापुरी कैरी वापरली तरीही चालेल.
कैरीचा सीझन सुरू झाला की आपण त्यापासून वेगवेगळे पदार्थ करतच असतो. कैरीचं आंबटगोड चवीचं लोणचं, तिखट लोणचं, कैरीचा मुरंबा, कैरीचा मेथांबा, कैरीचा छुंदा असे वेगवेगळे पदार्थ असतात. त्यातीलच एक म्हणजे कैरीचा तक्कू. बघा, मी अशा पद्धतीने संपूर्ण कैरीची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. कैरीचा किस जसा तुम्हाला बारीक किंवा जाडसर हवा असेल त्यानुसार तुम्ही किसणी घेऊ शकता आणि आपण ही कैरी किसून घेणार आहोत. कैरी अगदी कोवळी आहे, आतली बाट किसली जाणार नाही अशा पद्धतीने कैरीचा गर किसून घ्यायचा आहे. बाट जर यामध्ये किसली गेली तर मग कैरीच्या तक्कूची चव बिघडेल, कारण बाट खाताना तुरट लागते. तुम्ही पाहू शकता एवढी मोठी कैरी झाली तरीही कैरीच्या आतील बाट अगदी कोवळी आहे. आपल्याला ही बाट काढून टाकायची आहे. इथं मी आपण किसून घेतलेल्या कैरीचा किस एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि बघा एक कप होईल इतका एका कैरीचा किस निघालेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आधी मीठ घातलं म्हणजे कैरीच्या किसाला थोडंसं पाणी सुटतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये थोडासा गूळ घालू शकता, पण मी इथं घेतलेली कैरी खूप जास्त आंबट नाही आहे आणि मला कैरीचा तक्कू करताना त्यामध्ये गूळ आवडत नाही म्हणून मी गूळ घातलेला नाही आहे. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार यामध्ये थोडासा गूळ घालू शकता. आता आपल्याला यावर एक फोडणी करून घालायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. यामध्ये मी अर्धा टीस्पून राई घातलेली आहे. राई छान फुलू द्या. राई फुलली की यानंतर आपण पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि आता आपण तयार करून घेतलेली फोडणी थोडा वेळ गार होऊ देऊया. तयार फोडणी मी हलकी गार करून घेतले. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि एक टीस्पून लाल तिखट घालूया. इथं मी घरगुती तिखट घातलेला आहे. तिखट आणि हळद आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. फोडणी गार झाल्यानंतरच हळद आणि तिखट घालायचं आहे. गरम गरम तेलामध्ये घातल्यामुळे तिखट करपलं जाऊ शकतं आणि मग कैरीचा तक्कू बिघडू शकतो. आता आपण तयार फोडणी यावर घालायची आहे आणि चमच्याने ही सर्व साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळी साहित्य मिक्स करून झालेले आहेत. अप्रतिम चवीचा चटपटीत असा कैरीचा तक्कू सर्विंगसाठी तयार आहे. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.